बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. एकीकडे अजूनही Kolhapur आत पाणी गळती आणि पाणी चोरी सुरू आहे. त्यामुळे Kolhapur शहरात अनेक भागात पाणी टंचाई असते. दुसरीकडे निम्म्या Kolhapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चंबुखडी इथल्या पाण्याच्या दुसऱ्या टाकीतून पाणी गळती सुरू आहे. लाखो लिटर शुद्ध पाणी गेली 2 वर्ष वाया जातंय. गंभीर बाब म्हणजे हे पाणी आजूबाजूच्या अनेक घरांमध्ये आणि शेतातही शिरतं आणि नागरिकांचं मोठं नुकसान होतं. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला कळवूनही चंबुखडीमधून होणारी पाणी गळती रोखण्यास प्रशासनाला यश आलेलं नाही. त्यामुळे इथल्या नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. काळम्मावाडी, शिंगणापूर, बालिंगा इथल्या उपसा केंद्रातून Kolhapur शहराला पाणी पुरवठा केला जातो. नदीतून दिवसाला सुमारे 190 ते 230 MLD पाणी उचललं जातं. पण नागरिकांवर पाण्याचं बिलिंग मात्र केवळ 60 ते 80 MLD पाण्याचं होतंय. बाकीचं पाणी अक्षरशः बेहिशोबी आहे. त्यामुळं महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग कायम तोट्यात असतो. अनेक ठिकाणी जलवाहिनीला गळती लागते आणि लोकांना अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतो. दरम्यान पाणी गळतीकडे महापालिकेचं किती दुर्लक्ष आहे याचं आणखीन एक उदाहरण समोर आलंय. Kolhapur शहराच्या निम्म्या भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या चंबुखडी टाकीच्या खाली आणखीन एक उपटाकी उभारण्यात आली आहे. ओव्हरफ्लो होणारं पाणी या टाकीत सोडलं जातं, पण ही टाकी भरते आणि दररोज लाखो लिटर शुद्ध पाणी रस्त्यावरून वाहत असतं. रात्रीच्या वेळी सर्व पाणी कनेक्शन बंद झाल्यानंतर या टाकीतून मोठ्या वेगानं पाणी वाहत असतं. त्यामुळं आजूबाजूच्या Chintamani park, ST colony, Shivshambho colony, शिक्षक कॉलनी या भागातील घरांमध्ये पाणी शिरतं. शिवाय शेजारच्या 10 ते 15 एकर जमिनीत चंबुखडीमधून वाहत येणारं पाणी शिरतं. सध्या शेतातील ऊस काढणीला आलाय, पण शेतात फुटभर पाणी साचून राहिल्यानं शेतात जाणंच मुश्किल बनलंय. त्यामुळे शेतकरी अक्षरशः वैतागले आहेत.
Kolhapur ला पाणी पुरवठा करणारी चंबुखडी पाण्याची टाकी जी आहे जुनी, ती आमच्या हद्दीला लागून आहे. तर इथून पूर्वी कधीतरी ओव्हरफ्लो होऊन ते पाणी खाली शेतात यायचं, त्याचा आम्हाला एवढा त्रास होत नव्हता. पण हल्ली ही काळम्मावाडी योजना झाल्यापासून त्याची पाईपलाईन आणून त्याला जोडलेली आहे आणि त्या पाईपलाईनचं पाणी हे आता 12 न 12 24 तास गेले वर्ष 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, हे अव्याहतपणे मोठ्या प्रमाणात हे इथं त्यांनी एक सिमेंट कॉन्क्रीटची टाकी बांधून त्यात आणून सोडलेलं आहे. तर ती टाकी ओव्हरफ्लो होऊन ते 12 महिने 24 तास पाणी वाहतं आहे. याची तक्रार आम्ही बऱ्याच वेळेला पाणी पुरवठा विभागाला केली, वॉटर सप्लायला केली आणि ते एकमेकाकडे बोटं दाखवतात. कॉर्पोरेशनची येऊन लोकं जुजबी काहीतरी करून एखादा व्हाल बंद करतात आणि तात्पुरतं बंद होतं आहे आणि ते बंद करून जातात आणि 2 दिवस गेले, 1 दिवस गेला की परत आणि आहे ती परिस्थिती.
गेली 2 वर्ष चंबुखडीमधून दररोज लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना ही बाब माहिती आहे, पण तरीही या पाणी गळतीकडं अधिकारी गांभीर्यानं बघतच नाहीत. एकीकडं लाखो लिटर पाणी रस्त्यावरून वाहत ओढ्यात जात आहे, तर दुसरीकडं या परिसरातील नागरिकांना दिवसातून केवळ 1 तास कसंबसं पाणी मिळतं. त्यामुळं महापालिकेच्या गलथान कारभारावर नागरिक चांगलेच वैतागले आहेत.
सद्यस्थितीत आता ह्या पाण्याच्या टाकीला झाकणी पण नाही आहे. जर रात्रीच्या वेळी ड्रिंक करणाऱ्यांचं प्रमाण पण भरपूर आहे. माझ्या पलीकडच्या छायाचित्रात तुम्ही बघत असाल की बाटल्या वगैरे तसा भरपूर खच पडलेला आहे. टाकीच्या बाजूला शेजारी पण आहे. आणि या पाण्यात जर कोण काही चुकीचं काहीतरी डिसिजन घ्यायचं म्हटलं आणि त्यात जर त्यांनी काही मिक्स केलं तर हा रिस्की प्रयत्न असू शकतो त्यांच्याकडून. त्यामुळे यावर शासनाने किंवा महानगरपालिकेने उचित कारवाई करून सिक्युरिटी उपस्थित करावी.
नियोजन शून्य आणि भोंगळ कारभार कसा असतो हे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभाग वारंवार दाखवून देतोय. पाणी गळती किंवा चोरी रोखणं, पाण्याचं समान वितरण करणं ही कामं सुद्धा या विभागाला करता येत नसतील तर नागरिकांनी कुणाकडं दाद मागायची असा प्रश्न आहे.